तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर राज्यामध्ये गुढीपाडव्यापासून राज्यात गुढीपाडव्यानंतर राज्यामध्ये अवकाळी पावसाला जे आहे सुरुवात होणार आहे. तर शेतकऱ्यांनी या ठिकाणी कोणत्या भागामध्ये आपल्याला जे आहे हा पावसाचा अंदाज या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपलं जे वातावरण पाहायला मिळत आहे म्हणजे दुपारनंतरसुद्धा आपल्याला काही भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. आज आहे चोवीस मार्च आणि उद्या आहे पंचवीस मार्च. आणि शेतकरी मित्रांनो, अजून म्हणजे तीस मार्चपर्यंत राज्यातील हवामान आपल्याला जे आहे जसे आजचे वातावरण आहे तसेच आपल्याला पुढील चार ते पाच दिवस तसेच वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला चार ते पाच दिवस कुठेही पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो, थोडंफार काही भागामध्ये थोडंफार आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं, परंतु पावसाची शक्यता या तीस तारखेपर्यंत कुठेही राहणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे विदर्भातील काही भागामध्ये आपल्याला जे आहे प म्हणजे या चार ते पाच दिवसामध्ये थोडंफार त्या भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला जे आहे पाहायला मिळेल. आणि काही फार जे आहे काही भागामध्ये थोडंफार कुठेतरी पाऊस आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला या चार ते पाच दिवसामध्ये पाहायला मिळणार आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये गुढीपाडव्यानंतर म्हणजे एक एप्रिलपासून ते पाच एप्रिलच्या दरम्यान राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस जे आहे आपल्याला का या ठिकाणी पावसाची जोरदार हजेरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर हवामान अभ्यासक Panjab dakh यांनी सुद्धा या ठिकाणी अंदाज त्यांचा आलेला आहे आणि त्यांनी सुद्धा ते सांगितलं आहे की राज्यामध्ये एक एप्रिलच्या एक एप्रिलपासून राज्यामध्ये अवकाळी पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला एक एप्रिलपासून या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपलं जे वातावरण म्हणजे पाहायला मिळत आहे, सध्या फक्त ढगाळ वातावरण राहील चार ते पाच दिवस. आणि गुढीपाडव्यानंतर म्हणजे गुढीपाडव्यापर्यंत तुमची काही जी शेतीची कामे शेतकऱ्यांची राहिली असेल, शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे या चार ते पाच दिवसामध्ये आपले शेतीची कामे करून घ्यावीत, कारण की राज्यामध्ये आपल्याला जे आहे एक तारखेपासून राज्यामध्ये अवकाळी पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. तर आता जाणून घेऊया एक तारखेला जो पाऊस पडणार आहे तो कोणत्या भागामध्ये पावसाचा अंदाज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे एक तारखेला जो पाऊस पडणार आहे तो मुंबई, पुणे आणि जे आहे गोरेगाव, खोपडी, खेड तसेच कोकण भागामध्ये सातारा, सांगली, रत्नागिरी आणि राजापूर या भागामध्ये आपल्याला जे आहे एक तारखेदरम्यान पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे एक एप्रिलच्या दरम्यान. आणि इतर भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे तसेच दोन तारखेला जर पाहायचं म्हटलं तर दोन तारखेला आपल्याला जे आहे वात दोन तारखेला राज्यामध्ये जो एक आणि दोन तारखेदरम्यान म्हणजे आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील भाग दोन तारखेला उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची हजेरी या ठिकाणी पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रातील इगतपुरी, नाशिक, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, शिक्री आणि नंदुरबार या भागामध्ये आपल्याला जे आहे दोन तारखेच्या दरम्यान आपल्याला दोन तारखेच्या दरम्यान रात्रीच्या दरम्यान म्हणजे दुपारनंतर पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. दुपारनंतर आपल्याला जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर या ठिकाणी पाहायला मिळेल. दोन तारखेच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्रातील भागामध्ये आपल्याला पावसाची हजेरी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, काही भागामध्ये दोन तारखेला थोडंफार छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता राहील. छत्रपती संभाजीनगर आणि उत्तर महाराष्ट्रातील भागामध्ये दोन तारखेदरम्यान पावसाची हजेरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, जे आहे आता तीन तारखेदरम्यान राज्यातील आता जो पाऊस पडणार आहे तीन तारखेदरम्यान आपल्याला जर या ठिकाणी पाहायचं जर म्हणलं तीन तारखेदरम्यान आपल्याला जे आहे पावसाची शक्यता फक्त उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार भागामध्ये पाहायला मिळत आहे आणि इतर भागामध्ये काय पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये एक एप्रिलच्या दरम्यान जो पाऊस पडणार आहे तो मुंबई पुणे या भागामध्ये पाहायला मिळेल आणि दोन तारखेचा जो जो पाऊस राहणार आहे तो उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, चार तारखेदरम्यान आपल्याला जे आहे मराठवाड्यातील जो आहे मराठवाड्यामध्ये आपल्याला जे आहे तीन तारखेदरम्यान आपल्याला जे आहे मराठवाड्यातील भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल आणि कोकण भागामध्ये सुद्धा आपल्याला तीन तारखेदरम्यान पावसाची हजेरी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा जो पाऊस आहे तो आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. हा पाऊस फक्त मराठवाड्यातील काही भागामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस त्या भागामध्ये पाहायला मिळेल आणि मुंबई साईडचा जो पुणे साईडचा जो भाग आहे त्या भागामध्ये पावसाची जास्त हजेरी या ठिकाणी राहील. उत्तर महाराष्ट्रातील जर उत्तर महाराष्ट्रातसुद्धा आपल्याला नाशिक भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाची जोरदार हजेरी त्या भागामध्ये एक दोन तारखेदरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पावसाचे प्रमाण आपल्याला थोडंफार एक दोन तारखेदरम्यान कमीच राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा जे या ठिकाणी अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो, आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर तुमच्या भागामध्ये सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भागामध्ये सध्या काय पावसाचे वातावरण आप तुम्हाला पाहायला मिळत आहे की क सध्या कोणत्या भागामध्ये सध्या पावसाचे अंदाज आपल्याला तुम्हाला पाहायला मिळत आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये तुमचे या त्या तीस तारखेपर्यंत म्हणजे गुढीपाडव्यापर्यंत तुमची काय जी शेतीची कामे राहिली असेल शेतकऱ्यांची आपली शेतीची कामे या तीस तारखेपर्यंत जे मराठवाड्यामधील उत्तर महाराष्ट्रातील जे भागामधील जे शेतकरी आहेत ते शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे या चार ते पाच दिवसामध्ये आपली शेतीची कामे करून करून घ्यावीत. कांदा वगैरे जर काढायचा आला असेल तर शेतकऱ्यांनी उत्तर महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत त्यांनी आपला कांदा वगैरे काढून घ्यावा, कारण की त्या भागामध्ये आपल्याला जे आहे दोन तारखेदरम्यान वातावरण जे आहे खराब होणार आहे. त्या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची हजेरी या ठिकाणी दोन तारखेदरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा अंदाज जे आहे सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबले शका. तर शेतकऱ्यांसाठी हा होता एक महत्त्वपूर्ण अंदाज. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागातील जर अंदाज तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भागामधील तुमचा अंदाज ज्या या ठिकाणी आपण सांगितला जाईल. तुमच्या भागामधील सध्याचे वातावरण पुढील चार ते पाच दिवस वातावरण कसे राहणार आहे ते सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगितलं जाईल. आपण कारण की आपण या व्हिडिओमध्ये सर्व भागातील अंदाज या ठिकाणी सांगू शकत नाही. सगळ्या गावानुसार या ठिकाणी तालुक्यानुसार आपण अंदाज या ठिकाणी शेतकऱ्यांना देऊ शकत नाही, कारण की फक्त आपण जिल्ह्यानुसार या ठिकाणी अंदाज दिलेला आहे. जिल्ह्यानुसार कोणत्या भागामध्ये आपल्याला पावसाचे अंदाज पाहायला मिळणार आहे त्यानुसार आपण हवामान अंदाज या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर धन्यवाद.